आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीमधील 10 अवघड शब्द पाहणार आहोत. तर या शब्दाबरोबरच आपण त्यांचे अर्थ म्हणजेच मराठीतले अर्थ पाहणार आहोत. त्यासोबत त्यांचे 1-2 सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द आणि 1 ते 2 antonyms म्हणजे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण प्रत्येक शब्दाचे 2-2 उदाहरण सुद्धा पाहणार आहोत आणि त्या उदाहरणाचा मराठीमध्ये अर्थ सुद्धा पाहणार आहोत, जेणेकरून तो शब्द चांगल्या प्रकारे लक्षात राहील. तर आपण हे शब्द का पाठ करावेत किंवा समजून घ्यावेत हा तुमचा प्रश्न असेल. तर इंग्रजी सुधारण्यासाठी बऱ्याच वेळेस जेवढे जास्त शब्द आपल्याला माहिती असेल तेवढं जास्त चांगल्या प्रकारे आपण इंग्रजी बोलू शकतो किंवा मग समजू शकतो. तर अशा वेळेस होईल तेवढी जास्त शब्दांची माहिती असणं महत्त्वाचं ठरतं. जर तुम्ही स्पोकन इंग्लिशची प्रॅक्टिस करत असाल, कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल किंवा तुम्ही फक्त इंग्लिश इम्प्रुव्हमेंटसाठी शब्द माहिती करून घेऊ शकता आणि हे शब्दांचा वापर केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच वेळेस फायदा होईल तुमच्या लिखाणामध्ये किंवा बोलण्यामध्ये. तर आता शब्द आपण सुरू करूया आणि माहिती करून घेऊया. पहिला शब्द आहे लेजिटिमेसी म्हणजे वैधता किंवा कायदेशीर व नैतिक मान्यता. तर लेजिटिमेसीचं सिनॉनिम पाहूया, व्हॅलिडिटी किंवा क्रेडिबिलिटी. त्यानंतर लेजिटिमेसीचं अँटोनिम पाहूया, इलिजिटिमेसी किंवा इनव्हॅलिडिटी. बऱ्याच वेळेस अँटोनिम म्हणजे विरुद्धार्थी शब्द जे असतात ते इलनी सुद्धा स्टार्ट होतात, म्हणजे सहजासहजी अँटोनिम्स आपल्याला माहिती होतात, पण हे काही शब्दांच्या बाबतीतच असतं. लेजिटिमेसीची दोन उदाहरणं पाहूया. The court questioned the legitimacy of the decision. याचा अर्थ न्यायालयाने त्या निर्णयाच्या वैधतेवर प्रश्न उपस्थित केला. क्वेश्चन म्हणजे प्रश्न उपस्थित केला आणि आपण वर पाहिलं तसं लेजिटिमेसीचा अर्थ आहे वैधतेवर प्रश्न. पुढचं एक वाक्यात उपयोग पाहूया. Elections give legitimacy to a democratic government म्हणजे निवडणुका लोकशाही सरकारला वैधता देतात. इलेक्शन्स म्हणजे निवडणुका आणि लेजिटिमसी म्हणजे वैधता. पुढचा शब्द पाहूया, स्टिअर. स्टिअर म्हणजे दिशा देणे किंवा मार्गदर्शन करणे. स्टिअरचं सिनोनिम आहे गाईड किंवा डायरेक्ट आणि स्टिअरचे अँटोनिम्स आहेत मिसलीड किंवा डायव्हर्ट. स्टिअरची दोन उदाहरणं पाहूया. The leader try to steer the debate calmly म्हणजे नेत्याने चर्चेला शांतपणे दिशा देण्याचा प्रयत्न केला. कामली म्हणजे शांतपणे आणि स्टिअर म्हणजे आपण वर पाहिलं तसं दिशा देणे आणि लीडर म्हणजे नेता. आणखी एक वाक्यात उपयोग पाहूया. She steered the organisation through the crisis. याचा अर्थ तिने संकटातून संस्थेला योग्य दिशा दिली. क्रायसिस म्हणजे संकट आणि वर पाहिलं तर स्टिअर म्हणजे दिशा देणे. पुढे शब्द पाहूया, प्रॉमिनंट. तर याचा अर्थ आहे ठळक किंवा महत्वाचा. प्रॉमिनंटचे दोन आपण सिनॉनिम्स पाहूया, नोटेबल किंवा लीडिंग. आणि प्रॉमिनंटचे दोन antonyms पाहूया, ऑब्स्क्युअर किंवा इनसिग्निफिकंट. त्यानंतर प्रॉमिनंटचे दोन एक्झाम्पल्स पाहूया. He is a prominent voice in civil rights debate. याचा अर्थ आहे तो नागरी हक्कांच्या चर्चेत ठळक आवाज आहे. डिबेट म्हणजे चर्चा किंवा मग वादविवाद आणि सिव्हिल राईट्स म्हणजे नागरी हक्क. आणि आपण वर पाहिलं प्रॉमिनंट म्हणजे ठळक आवाज. आणखी एक वाक्यात उपयोग पाहूया. The issue became prominent after the protest. याचा अर्थ आंदोलनानंतर हा मुद्दा ठळक झाला. इश्यू म्हणजे मुद्दा आणि बिकेम म्हणजे होणे किंवा बनणे आणि प्रॉमिनंट म्हणजे ठळक. पुढचा शब्द पाहूया, क्रिटिक. क्रिटिकचा अर्थ आहे टीका करणारे किंवा टीकाकार. क्रिटिकचा सिनॉनिम पाहूया, कमेंटेटर किंवा अनालिस्ट. क्रिटिकचे antonyms पाहूया, सपोर्टर किंवा ॲडमायरर. याची दोन उदाहरणं पाहूया. A critic questioned the government's intent. याचा अर्थ एका टीकाकाराने सरकारच्या हेतूवर प्रश्न उपस्थित केला. क्वेश्चन म्हणजे प्रश्न उपस्थित करणे आणि इंटेंट म्हणजे हेतू. आणि आपण वर पाहिलं तसं क्रिटिक म्हणजे टीकाकार.
आणखी एक वाक्यात उपयोग पाहूया. Critics warn against hasty reforms म्हणजे टीकाकारांनी घाईघाईच्या सुधारणांवर इशारा दिला. हॅस्टी म्हणजे घाईघाईने केलेली गोष्ट आणि रिफॉर्म्स म्हणजे सुधारणा आणि क्रिटिक्स म्हणजे टीका, वर पाहिलं तसं. पुढचा शब्द पाहूया, सकम्ड. याचा अर्थ होतो शरण जाणे किंवा मग दबावाला बळी पडणे. सकम्डची दोन सिनॉनिम्स पाहूया, यील्डेड किंवा गेव्ह इन. आणि सकम्डची दोन antonyms आहेत रेजिस्टेड किंवा विथस्टूड. याचं उदाहरण पाहूया. The government succumbed to political pressure म्हणजे सरकार राजकीय दबावाला बळी पडले. पॉलिटिकल प्रेशर म्हणजे राजकीय दबाव आणि वर पाहिलं तर सकम म्हणजे बळी पडले. आणखी एक वाक्यात पाहूया. Many institution succumb to public outrage. याचा अर्थ होतो अनेक संस्था सार्वजनिक संतापाला बळी पडल्या. पब्लिक आउटरेज म्हणजे सार्वजनिक संताप किंवा जास्त लोकांनी किंवा मोठ्या समुदायाने केलेला संताप किंवा त्रास व्यक्त करणे. पुढचा शब्द पाहूया, ऑर्केस्ट्रेटेड म्हणजे नियोजितपणे एखादी गोष्ट घडवून आणणे. ऑर्केस्ट्रेटेडचे synonyms आहेत इंजिनियर्ड किंवा कोऑर्डिनेटेड. ऑर्केस्ट्रेटेडचे antonyms आहेत स्पॉन्टेनियस किंवा अनप्लॅन्ड. ऑर्केस्ट्रेटेडचा आता आपण एक्झाम्पल पाहूया. The unrest was carefully orchestrated म्हणजे अस्थिरता काळजीपूर्वक घडवून आणली होती. केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक आणि अनरेस्ट म्हणजे अस्थिरता आणि आपण वर पाहिलं तसं ऑर्केस्ट्रेटेड म्हणजे नियोजितपणे. आणखी एक वाक्यात उपयोग पाहूया. Protest was orchestrated for political gain म्हणजे राजकीय फायद्यासाठी आंदोलने नियोजित केली गेली. पॉलिटिकल गेन म्हणजे राजकीय फायदे आणि प्रोटेस्ट म्हणजे आंदोलने. पुढचा शब्द पाहूया, रील. तर आपण सोशल मीडियावरच्या रील बघतो त्याचा आणि या रीलचं स्पेलिंग जरी बरोबर असलं तरी या रीलचा अर्थ आहे हादरणे किंवा मग मोठा धक्का बसणे. तर दोन्हीमध्ये कन्फ्युज न होता या रीलचा आपण काय अर्थ आहे आणि काही वाक्यात उपयोग समजून घेऊया, जेणेकरून हा शब्द आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात राहील. रीलचे synonyms आहेत स्टॅगर किंवा शॉक. रीलचे antonyms आहेत स्टेडी किंवा स्टॅबलाइज. याचे आपण दोन उदाहरणं पाहूया. The nation reeled after violent attack म्हणजे हिंसक हल्ल्यानंतर देश हादरला. नेशन रील्ड म्हणजे देश हादरला आणि व्हायलंट म्हणजे हिंसक. आणखी एक उदाहरण पाहूया. Market reeled under global uncertainty म्हणजे जागतिक अनिश्चिततेमुळे बाजारपेठा हादरल्या. ग्लोबल अनसर्टनिटी म्हणजे जागतिक अनिश्चितता. पुढचा शब्द पाहूया, इरप्शन. याचा अर्थ आहे उद्रेक किंवा अचानक झालेला स्फोट. इरप्शनचे दोन synonyms पाहूया, आउटब्रेक किंवा एक्सप्लोजन. इरप्शनचे दोन antonyms पाहूया, काम किंवा रिस्ट्रेंट. याची उदाहरणं पाहूया. Violence was an eruption of long held anger म्हणजे हिंसा हा दीर्घकाळ साचलेल्या रागाचा उद्रेक होता. व्हायलन्स म्हणजे हिंसा आणि आपण वर पाहिलं तसं इरप्शन म्हणजे उद्रेक आणि अँगर म्हणजे राग. आणखी एक उदाहरण पाहूया. Social tensions lead to an eruption of protest म्हणजे सामाजिक तणावामुळे आंदोलनाचा उद्रेक झाला. सोशल टेन्शन्स म्हणजे सामाजिक तणाव आणि इरप्शन म्हणजे उद्रेक होणे. पुढचा शब्द पाहूया, रिकन्सिलिएशन म्हणजे समेट किंवा सलोखा. रिकन्सिलिएशनची synonyms पाहूया, हार्मनी किंवा सेटलमेंट. रिकन्सिलिएशनची antonyms पाहूया, कम्फर्ट किंवा डिस्कॉर्ड. रिकन्सिलिएशनची आता उदाहरण पाहूया. Reconciliation is a vital after communal violence म्हणजे सामुदायिक हिंसेनंतर समेट किंवा सलोखा अत्यंत आवश्यक आहे. कम्युनल व्हायलन्स म्हणजे सामुदायिक हिंसा आणि रिकन्सिलिएशन म्हणजे आपण वर पाहिलं तसं सलोखा, व्हायटल म्हणजे अत्यंत आवश्यक असणे. आणखी एक उदाहरण पाहूया. The process of reconciliation takes time म्हणजे सलोखा किंवा समेट होण्याच्या प्रक्रियेला वेळ लागतो. टेक्स टाइम म्हणजे वेळ लागतो. पुढचा शब्द पाहूया, स्क्वॉन्डर्ड. याचा अर्थ आहे उधळून लावणे किंवा वाया घालवणे.
स्क्वॉन्डर्डची दोन सिनॉनिम्स पाहूया, वेस्टेड किंवा मिसयुज्ड. स्क्वॉन्डर्डची antonyms पाहूया, कॉन्झर्व किंवा सेव्ड. आता यांची दोन वाक्यात उपयोग पाहूया. The government squandered public resources म्हणजे सरकारने सार्वजनिक संसाधने उधळून लावली किंवा मग वाया घातली. गव्हर्नमेंट म्हणजे सरकार, पब्लिक रिसोर्सेस म्हणजे सार्वजनिक संसाधने. आणखी एक वाक्यात उपयोग पाहूया. Talent should not be squandered म्हणजे प्रतिभा किंवा जे एखादा स्किल असतं व्यक्तीमधलं ते वाया घालवू नये असा याचा अर्थ आहे. आता आपण जे सगळे एवढे शब्द पाहिले त्यामधील दोन शब्द आपण रिव्हिजनसाठी घेतलेले आहेत. तर रीलचा काय अर्थ होतो आणि रिकन्सिलिएशनचा काय अर्थ होतो हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून तुमचं चांगल्या प्रकारे या शब्दांचं रिव्हिजन होईल आणि ते शब्द तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात राहतील. धन्यवाद.